नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना आवडते अशी खरवसची रेसिपी बघणार आहोत. खरवस म्हटलं तर ह्याला चिकदूधसुद्धा म्हणतात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि दोन पद्धतीने आज आपण चिकदूध कसा बनवायचा म्हणजेच खरवस कसा बनवायचा ते बघणार आहोत. एक आपण बनवणार आहोत तो गुळापासून आणि एक साखरेपासून. तर जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला छान छान बघायला मिळतील. आणि व्हिडिओ बघण्याच्या अगोदर एक लाईक पहिल्यांदा करा आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला तर भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि अभिप्राय मात्र कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, कारण अभिप्राय कळवणं पण सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि एक लाईक देखील आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर चला आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. चिकदूध बनवण्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर वेगळं घेतलं आहे, म्हणजे दोन हे दोन्ही पातेल्यामध्ये अर्धा अर्धा लिटर हे दूध आहे. आणि हे दूध आहे हे आपण म्हैशीचं घेतलेलं आहे, म्हणजे म्हैशीचं दूध घेऊन आपण चिकदूध बनवणार आहोत. आता त्यासाठी मी अर्धा लिटरसाठी एक वाटी मी दूध घेतलेला आहे आणि दुसऱ्यासुद्धा आपण दोन प्रकारे बन बनवणार, त्याच्यासाठी दोन वाट्या हे दूध घेतलेलं आहे. हे दूध जे घेतलेलं आहे मी दोन्ही वाट्यामध्ये ते गरम करून थंड करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे हे चिकदूध आहे ते आपण गरम केलेलं नाही आहे, जसं आणलं तसं हे मी पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. चार लवंग घेतल्यात आणि केशर घेतलं थोडासा. आता इतकं आपल्याला सर्व साहित्य लागणार आहे. साहित्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. एवढं साहित्य घेतलं ना तर टेस्टी असा चिकदूध बनतो. तर सर्वप्रथम आपण ह्या चिकदुधामध्ये म्हणजे ह्या दुधामध्ये आपण गूळ घालून घेऊया. सर्व गूळ आहे हे मी घालून घेते. आता ह्यामध्ये मी सर्व गूळ घातलं, त्याच्यानंतर ह्यामध्ये मी साखर घालते. आता गूळ आणि आपण दोन्ही वाटीमध्ये म्हणजे एका एकामध्ये आपण साखर घातली आहे, एकामध्ये गूळ घातले आहे, हे पूर्ण वितळून घ्यायचं आहे सगळं. म्हणजे जेवढं आपण दुधामध्ये जेवढं घातलं ना तेवढं व्यवस्थित असं हे वितळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटातच चमचा फिरवून आपल्याला व्यवस्थित असं हे वितळून घ्यायचं. आता दोन्ही पातेल्यामधले मी साखर आणि गूळ आहे हे वितळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे दूध घेतलेलं आहे ते घालूया. आता आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
जो गुळाचा जो चिकदूध आहे ना, म्हणजे खरवस आहे ना, तो कलर त्याचा ना थोडा चेंज होतो आणि टेस्टसुद्धा त्याची छान लागते, एकदम वेगळी लागते. आणि जो आपण साखरेमधला जो चिकदूध बनवणार आहोत त्याचा कलर आहे तो पांढरा येतो आणि त्याची टेस्ट देखील वेगळी असते. आता हे दोन्ही मिक्स केल्यानंतर हे दूध आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये मी गाळणी ठेवली आहे आणि सर्व दूध आहे हे गाळून घेऊया, जेणेकरून कसं आपण गूळ आणि साखर वगैरे ह्यामध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये कचरा वगैरे काही असेल तर निघून जाईल. त्याकरता सर्व दोन्ही दूध आहेत हे मी गाळून घेणार आहे. आता पातेल्यामध्ये मी दूध हे गाळून घेतलेलं आहे आणि मला दूध आहे ना ह्या दोन्ही डब्यामध्येच करायचं आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी ह्याच डब्यामध्ये हे दूध आहे हे टाकून घेते. दोन्ही दूध गाळून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी वेलची पावडर आणि जिरा पावडर घेतली आहे, अर्ध घालणार आहोत. दोन्ही मिक्स एकत्र केलं ना तरीसुद्धा चालेल आणि दोन्ही मिक्स करून घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे मी मनुका घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकतात, पाहिजे तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण छान लागतात, मुलांना खायलासुद्धा आवडतात, म्हणून मी ड्रायफ्रूट्स नेहमी घालते. त्याचप्रमाणे लवंग घेतलेलं आहे, दोन लवंग ह्यामध्ये घालते आणि ह्या दुसऱ्या दुधामध्ये घालूया. आता लवंग म्हटलं ना तर टेस्ट खूप छान येते खरवसला, त्याचप्रमाणे कलर खूप छान येतो आणि सुवास देखील येतो. केशर घेतले तो थोडासा ह्याच्यामध्ये घालूया आणि ह्यामध्ये सुद्धा घालूया, दोन्हीमध्ये केशर घालून घेते. मिक्स करून घेऊया, मस्त असं मिक्स करून घ्यायचं, एखाद मिनिटासाठी घ्यायचं, जेणेकरून आपण ह्यामध्ये काय केशर टाकलेलं आहे ना, तो केशर टाकल्यामुळे काय होतं तर त्याचा कलर आहे ना तो दुधामध्ये खूप छान उतरतो. आणि जिरा पावडर टाकली आहे, वेलची जायफळ पावडर टाकली आहे, ते दोन्ही टाकल्यामुळे काय एकदम सुवास आहे ना चिकदुधाचा खूप छान येतो आणि टेस्टी असं बनते. आता दोन्ही व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे उकळून घेऊया. आता दूध उकळण्यासाठी मी घेतलेलं आहे कुकर. कुकरमध्ये मी जाळी घातली आहे, जाळीमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि दोन्ही हे कुकरचे डबे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता कुकरमध्ये मी एक डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवणार आणि त्यानंतर हा दुसरा डब्बा आहे तो सुद्धा आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत आणि ह्याच्यावर सुद्धा आपल्याला डिश ठेवायची आहे. आपण जेव्हा ना हे दूध जेव्हा आपण ठेवतो त्याच्यावर डिश कंपल्सरी ठेवायची, नाही तर मग त्याचं वाफेचं पाणी पडणार आणि चीक दूध आहे हा त्याच्यामध्ये जास्त पाणी पडल्यानंतर टेस्टी असं होणार नाही. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरच्या शिट्या घेणार नाही आहे, तर मी कुकरची ही शिटी आहे ही काढून घेणार आहे आणि वीस मिनिटासाठी हा कुकर आहे हा उकडून घेणार आहे.
कुकरची शिटी काढून घेतली आहे आणि कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि जवळजवळ आता पंचवीस मिनिटासाठी हा कुकर आहे आपण उकडून घेऊया. आता मी काय करणार आहे, एक पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवणार आणि त्यानंतर गॅस आहे तुम्ही मोठा करणार आहे. कुकर आहे ना हा वीस मिनिटासाठी मी उकळून घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे म्हटलं तर कुकरमधलं जर का आपण पाणी टाकलं आणि जर का वीस मिनिटामध्ये काय होतं कधी कधी पाणी कमी होतं तर तुम्ही ह्या कुकरमध्ये पुन्हा पाणी टाकून म्हणजे कुकरचं झाकण खोलून पुन्हा पाणी टाकू शकता आणि त्यानंतर उकळून घ्यायचा. आता दुसरी गोष्ट म्हटलं तर उकडताना करंडा आपला तर वीस मिनटं झाल्यानंतर आपण झाकण खोलून घ्यायचे आणि पूर्ण हा हे पातेलं आहे आपण थंड करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला काही वाटलं ना तर म्हणजे आता हा चिकदूध म्हणजेच खरवस झाला आहे का कसा चेक करायचा, तर तुम्ही याच्यामध्ये एक टूथपिक टाका आणि टूथपिक जर का फ्रेश येत असेल तर समजून जायचा की हा चिकदूध आहे हा रेडी झाला आहे. तर ही दोन्ही पातेली आहेत ना मी ही पूर्ण थंड करून घेते, त्यानंतर आपण ह्याच्या वड्या कट करू. दोन्ही चिकदूध आहेत रेडीच आहेत आणि पूर्ण मी थंड करून घेतल्यात. आपण ह्यांना सोडवून घेऊ. आता असं कॉर्नरने ना सोडवून घ्यायचं आहे आणि मस्त असा झालेला आहे, बघू शकता एकदम घट्ट असा झालेला आहे. आता ह्याच्यात ना सर्वात महत्त्वाची टीप आहे की ह्याच्यामध्ये मी लवंग घातलं होतं. लवंग घातल्यामुळे काय होतं तर हा जो चिकदूध आहे ना तो पचायला खूप चांगला असतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला चिकदूध मिळतं ना त्यावेळेस ना नेहमी लक्षात ठेवायचं, एक दोन दिवसाचं दूध असेल ना तर चिकदूध चांगला होतो आणि जर का तो जुना असेल किंवा तीन चार दिवसाचा तर तो आंबट होतो. त्याच्याकरता जेवढा दूध फ्रेश असेल ना तेवढं चांगलं, त्यामुळे त्याचा खरवस ना खूप छान बनतो. आता ना जसे तुम्हाला साईज पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही याचे पीस आहेत ते कट करू शकता. जशा वड्या पाडायच्या आहेत तशा तुम्ही लहान साईज मोठ्या साईजच्या तुम्ही वड्या कट करून घ्या. आता मस्त अशा ह्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता एकदम सुंदर अशी झालेली आहे आणि कलरसुद्धा बघू शकता केशरचा मस्त आलेला आहे. आता हा मी साखरेतला केला आहे आणि हा आहे हा गुळातला आहे, तो सुद्धा आपण कट करून घेऊया. तर सर्व हा मोकळा करून घेऊया. एकदम मस्त असा झालेला आहे, बघू शकता एकदम मस्त अशा वड्या आल्यात. मनुका सुद्धा बघा किती मस्त आहेत. हा गुळाचा असल्यामुळे ह्याचा कलर आहे ना तो चेंज होतो. खरवस रेडी झालाय. हा आहे सर्व गुळातला आहे आणि हा सर्व दिसतो हा साखरेतला आहे. खूप छान असा रेडी झालाय, बघू शकता अगदी मस्त असे ह्याचे तुकडे कट झालेले आहेत आणि गच्च असा झालेला आहे. मस्त असा चवीला दोन्ही छान लागतात. आणि बघू शकता इथे तुम्हाला की मस्त अशी ही जाळी पडलेली आहे, एकदम छान असा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.
मी आज तुम्हाला साखरेमधला आणि गुळामधला असा दोन पद्धतीने खरवसची रेसिपी दाखवली आहे आणि चवीला ना हा एक नंबर बनलेला आहे. बघू शकता एकदम टेस्टी असा झालेला आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.